महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुका लांबणीवर पडल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. सव्वीस नोव्हेंबरपूर्वी महाराष्ट्रातील विधानसभा संपुष्टात येईल, त्यापूर्वी निवडणुका घेणं गरजेचं होतं. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने फक्त हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील निवडणुका आता थेट डिसेंबरमध्ये होण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहे. म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरनंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होईल अशी शक्यता समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीणसह अनेक योजनांची घोषणा केली. मात्र अवघ्या तीन चार महिन्यात विधानसभा निवडणुका असल्याने या योजना राबवणार कधी आणि त्याचा प्रचार करणार कधी असा प्रश्न सत्ताधाऱ्यांपुढे उभा ठाकला होता. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे ढकलण्याचा घाट घालण्यात आल्याची माहिती काही मीडिया हाऊसने दिली आहे. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेचे किमान तीन ते चार हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर गेले तरच त्याचा निवडणुकीत फायदा होणार असल्याचं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे या निवडणुका लांबणीवर टाकल्या असा आरोप होत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. त्यामुळे डिसेंबर महिन्यात निवडणूक घ्यायची असल्यास नियोजित वेळेत नवीन विधानसभा अस्तित्वात न आल्यास महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरेच दिवस सरकार स्थापन होत नसल्याने राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. गेल्या आठवड्यात दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात गरज भासल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते. राज्यातील विधानसभेची मुदत संपल्यानंतर सहा महिन्यांच्या आत निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त झाली तरी संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती राजवट लागू करता येऊ शकते. लोकसभा निवडणुकीत फक्त सतरा जागांवर महायुतीचा विजय झाला होता. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून महायुती सरकारने अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली होती. यापैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. चौदा ऑगस्टपासून या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली होती. मात्र लगेच दोन महिन्यात निवडणूक झाल्यास या योजनांचा महायुतीला पुरेसा प्रचार करणं शक्य नाही. ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. तसेच योजनेचे आणखीन किमान दोन ते तीन हप्ते तरी महिलांच्या बँक खात्यात जमा होणं आवश्यक आहे. त्याआधीच आचारसंहिता लागू झाली तर मोठा खोळंबा होण्याची शक्यता असल्याने निवडणुकीची घोषणा विलंबाने केली जाणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे.